अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्यांवर गुन्हे शाखा युनिट दोन कडून कारवाई करण्यात आली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी अवैधरित्या दारूची वाहतूक व विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. या अनुषंगाने विशेष मोहीम सुरू करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनने दोन ठिकाणी कारवाई केली. एकोणतीस मार्च रोजी पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या माहितीनुसार अमृत गार्डनजवळ त्र्यंबक रोड, सातपूर, नाशिक येथे एक इसम विना परवाना बेकायदेशीररित्या दारूची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेप्रमाणे हॉटेल अमृत गार्डनजवळ सापळा रचून संशयित नवनाथ गंगाराम झुरडे, वय वर्ष सदोतीस, राहणार कोळीवाडा, पिंपळगाव बहुला, सातपूर याला ताब्यात घेऊन याच्याकडून सदुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा वर्ग करण्यात आला. तर दुसऱ्या कारवाईमध्ये उपनगर नाशिक रोड येथे सापळा रचून अजय उर्फ रिश सुनील साळवे, वयवर्ष बत्तीस, राहणार सुभाष रोड, नाशिक रोड याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून प्रिन्स संत्रा कंपनीचा प्रोव्हिजन गुन्ह्याचा एकूण सहा हजार सातशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच साठ हजार रुपये किमतीची लाल रंगाची बजाज कंपनीची एक्स सी डी एकशे पंचवीस मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा सी ई चौऱ्याऐंशी त्रेचाळीस असा एकूण सहासष्ट हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन कारवाईकामी सातपूर पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, दशरथ निंबाळकर, मनोहर शिंदे, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश महाजन, विशाल कुवर, तेजस मते, महेश खांडबाहले, सोमनाथ जाधव, तेजस मते, महेश खांडबाहले, स्वप्नील जुंद्रे यांनी केले. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.